श्रोते हो, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात कृषी विज्ञान केंद्र घातखेड येथे उद्यान विद्या विभागाचे विषय विशेषतज्ञ डॉक्टर अतुल फुसे यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
नमस्कार श्रोते हो, ओल आईच्या मनीची घेऊन साद घालते माती, बांध घालून कष्टाचा मिरवू अभिमानाची छाती. झाड तोडूनी नकोच सरपण, जपूया हिरवी झूल, काळी आई धगधगते का रुसले माझे मूल. नांगर फिरू दे मनामनातून पाणी जाईल खोल, हिरवा शेत भरेल जेव्हा शेतकरी होईल आनंदित तेव्हा. चला तर मग ग्रामपरिसर या कार्यक्रमात आज आपण आमंत्रित केलं आहे कृषी विज्ञान केंद्र घातखडा येथे उद्यान विद्या विभागात कार्यरत असणारे विषय विशेषतज्ञ डॉक्टर अतुल फुसे सरांना. सर गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून येथे कार्यरत आहेत. चला तर त्यांच्याशी बातचीत करूयात. नमस्कार अतुल सर, आपलं ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
संत्रा पिकातील आंब्या बहाराचं व्यवस्थापन या विषयावरती आज आपण बातचीत करणार आहोत.
हो.
तर माझा सर्वात प्रथम पहिला प्रश्न हाच असेल की संत्रा पीक का महत्वाचं आहे असं आपल्याला वाटतं?
संत्रा हे आपलं जे विदर्भाचं म्हटलं तरी चालेल, प्रमुख असं कॅश पीक आहे आणि प्रामुख्याने नागपूर आणि अमरावती जिल्ह्यात हा संत्रा घेतला जातो.
हम्म
आणि नागपुरी संत्रा आपण जरी म्हणतो तरी अमरावती जिल्ह्यात जवळपास सत्तर हजार हेक्टर एरिया हा अमरावती जिल्ह्यात येतो आणि हे सध्या आपल्या जिल्ह्याचं कॅश क्रॉप आहे.
हम्म बरोबर. हो.
आणि परंतु काय झालेलं आहे, एरिया जरी इतका आहे तरी प्रॉडक्टिव्हिटी दिवसेंदिवस कमी होते आहे.
हम्म बरोबर
म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्या जे शेतकऱ्यांचं म्हणा किंवा आपल्या सगळ्या पब्लिकचं म्हणा, यांचं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रतीचे फळं उपलब्ध करून देणं हे तितकीच काळाची गरज आहे.
बरोबर.
म्हणून आज आपण हा विषय प्रामुख्याने घेतो आहे.
सर, संत्रा पीक जसं महत्वाचं आहे तर या पिकामध्ये कोणकोणते बहार घेतले जातात जवळपास?
संत्रा पिकामध्ये प्रामुख्याने तसे तीन बहार घेतले जातात.
अच्छा.
एक म्हणजे मृग बहार, दुसरा आंब्या बहार आणि तिसरा हस्तबहार.
हां. हं. हं.
परंतु हस्तबहार हा आपण संत्र्यामध्ये घेत नाही.
अच्छा.
हस्तबहार हा प्रामुख्याने आपण लिंबू पिकामध्ये घेतो.
हं, हं.
तरी संत्र्यामध्ये आपल्याकडची जी शेतकऱ्यांची ठेवण जी आहे बागेंची, ती आहे मृग बहार आणि आंब्या बहार.
हां, हां. बरोबर.
परंतु आंब्या बहार हा जवळपास साठ टक्के बहार हा आंब्या बहारच घेतला जातो आणि चाळीस टक्के बहार हा मृग बहार घेतला जातो.
अच्छा. अच्छा.
आता आंब्या बहार म्हटलं की याला नॅचरल बहार सुद्धा म्हटला जातो, कारण की हा बहार कसं याला ताण आपण ह्या संत्रा पिकामध्ये देत असतो, परंतु आंब्या बहारामध्ये एखाद्या वेळेस आपण ताण देऊही शकलो नाही तरी नैसर्गिकरित्याच तो बहार ताण बसतो, कारण की थंडीचं प्रमाण वाढलं की त्याला आपोआपच त्याचा जो नायट्रोजन सप्लाय जो असतो तो तुटतो आणि त्यामुळे त्याला जो ताण बसतो तर त्याला आपण नैसर्गिक बहार म्हणतो.
हं, हं.
म्हणून तो बगीचा शक्यतोवर साठ टक्के मधल्या जे बागांच्या आहे जवळपास सगळ्या बागा यामध्ये फुटतातच, म्हणून याला आंब्या बहार हा प्रामुख्याने आपल्याकडचे शेतकरी घेतात.
अच्छा सर, मग हा जो आंबिया बहार आहे हे घेण्याकरता शेतकऱ्यांनी नेमकं कशा पद्धतीचं नियोजन करणं आवश्यक असतं?
बरोबर आहे. तर सर्वप्रथम आम्ही मॅडम जे आहे शेतकरी बंधू यांना आम्ही हे सांगत असतो की तुम्ही ज्यावेळेस बगीचाला आता तानावर सोडणार म्हणजे ट्रेस देणार, तर त्यावेळेस सगळ्यात पहिले तुम्ही कमीत कमी तीन वर्षातून एक वेळा जमिनीची तपासणी करून घ्यावी. जमिनीच्या तपासणीनुसार खत व्यवस्थापन आपल्याला करता येतं. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण ताण देतो तर ताण देणे म्हणजे काय, ॲक्च्युअल पाणी देत नाही त्या पिरियडमध्ये, आणि त्याच्यामुळे काय जो नत्राचा जो सप्लाय असतो तो त्यावेळेस तुटतो आणि कर्ब जे आहे ते झाडामध्ये जमा होतं. आणि नंतर ज्यावेळेस आपण त्याला म्हणजे आता ट्रेस सुद्धा हा कशावर डिपेंड असतो की तुमची जमीन कशी आहे, है ना. तुमच्या जमिनीच्या वेगवेगळ्या पद्धतीनुसार, म्हणजे हलकी जमीन असेल तर त्याला जवळपास तुम्ही तीन हप्ते ते एक महिना सुद्धा ताण दिला तरी सफिशियंट असतं, किंवा काळीची जमीन असेल तर त्याला मग दोन दोन महिन्यापर्यंत ताण द्यावं लागतं किंवा थोडं दोन महिन्यापेक्षाही जास्त ताण द्यावं लागतं. आणि हे सगळं जमिनीचा जो मगदूर असतो त्यानुसार तो सगळं ताण डिपेंड करतं. आणि त्याचबरोबर म्हणूनच आम्ही शेतकऱ्यांना सांगतो की जमिनीची तपासणी सुद्धा जर केल्या गेली तर ते आपण खत व्यवस्थापन सुद्धा त्यानुसार करू शकतो.
सर, आता तुम्ही बोलताना सांगितलं की झाडांना ताण देणं खूप महत्वाचं असतं, तर हे ताण देणं म्हणजे नेमकं कशा पद्धतीचं असतं, याच्यामध्ये नेमकं काय करावं लागतं?
हा, त्याच्यामध्ये काय ऍक्च्युअल आपण जे बागेला ज्यावेळेस म्हणजे पाणी देत असतो किंवा पावसाचं पाणी असतं, तर याच्यामध्ये काय आता आपण पाणी जे आहे सप्लाय जो असतो तो तोडतो.
अच्छा.
म्हणजे त्यामुळे काय होतं की ते खत व्यवस्थापन त्याच्या पाण्यातून द्यायचं जर झालं तर ते आपण देत नाही किंवा पाणी पूर्णपणे थांबून ठेवतो. म्हणजे त्याच्यामुळे काय होते की तो झाड जे आहे ते सगळं त्याचं अन्नद्रव्य जे आहे ते पानामध्ये, फांद्यामध्ये, खोडामध्ये सगळं जमा करतं. आणि ज्यावेळेस मग तो ताण आपल्याला तोडायचा असतो, ज्यावेळेस आपण त्याला मग पाणी देतो म्हणजे त्या ताण संपल्यानंतर आणि त्यापूर्वी खतही व्यवस्थापन आपण करतो, त्यानंतर ते पाणी देतो, तर मग त्यावेळेस काय होतं की त्याचे जे आपलं प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातून तिथे अन्नद्रव्य जे तयार केलं जातं, तर मग ते अन्नद्रव्य जे आहे तर तो कर्ब आणि नत्र खालून ज्यावेळेस होतं त्याचा जो रेशो तो डेव्हलप होतो त्यावेळेस मग तो बगीचा फुटतो, म्हणजे बहार येतो त्याला.
अच्छा.
म्हणून त्याकरता ते वॉटर स्ट्रेस किंवा तो ताण देणे आवश्यक असते.
अच्छा सर, जसं आता तुम्ही म्हटलं की ताण देणं हे खूप महत्वाचं आहे, पण एखाद्या वेळेस शेतकऱ्यांकडून ताण देणं चुकली, ती पद्धत जर चुकली किंवा कमी जास्त प्रमाणात ताण देण्यात आला तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं काही नुकसान होतं का, याविषयी काय सांगाल?
हा, तर त्याच्यामध्ये काय होतं की थोडंफार मग बगीच्यावरची जे फ्लावरिंग जे म्हणतो आपण किंवा बहार जो म्हणतो तो कमी येऊ शकतो, एक तर हे होतं, किंवा त्याची जे बहार सुद्धा जो येतो ना तो दोन तीन प्रकारचा बहार येत असतो. म्हणजे एक आंब्या बहारमध्ये प्रामुख्याने बाहेरचे साईड जर बघितलं किंवा शेंड्यावरच्या भागाला जास्त बहार येतो, आणि त्याच्यामध्ये काय होतं की जो बहार काही पेठा म्हणतो, मधातला जो भाग असतो त्याच्यामध्ये सुद्धा बहार येतो.
अच्छा.
परंतु याच्यामध्ये काय होते की जर ताण जर कमी जास्त बसला तर त्याच्यामध्ये काय होतं की एकतर नवती जास्त निघण्याचं प्रमाण राहतं, बहार कमी येतो.
हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे जर बहारच सुरुवातीला कमी आला तर नंतर शेवटपर्यंत फळं मग हातामध्ये शेतकऱ्यांच्या कमी येतात.
अच्छा.
ही अडचण त्याच्यामध्ये येऊ शकते.
सर, आपण मगाशी बोलताना सांगितलं की झाडांना ताण देताना मृदा तपासणी करणं देखील खूप महत्वाचं असतं. तर हे मृदा तपासणी करणं का महत्वाचं आहे याविषयी काय सांगाल?
हां, तर मॅडम कसं आहे, मृदा तपासणी म्हणजे काय की ॲक्च्युअल जमिनीमध्ये, कारण की कुठलंही जरी पीक म्हटलं, संत्रा असो किंवा कुठलंही फळ पीक असो किंवा कुठलंही ॲग्रोनॉमिकल पीक असो, याला हे सोळा मूलद्रव्यांची गरज असतात.
हं. बरोबर.
त्याबरोबर सेंद्रिय खतांची गरज असते.
हं, हं.
कारण की आपल्याकडे आता जर बघितलं कुठल्याही जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जो आहे तो दिवसेंदिवस कमी होतो आहे, किंवा आपला जो शेतातला जो काडी कचरा असतो तो तिथं कुजवल्या जात नाही, लोक जाळून टाकतात.
हं. अच्छा. हं.
तर ते जाळून न टाकता तो तिथं कुजवल्या गेला पाहिजे आणि तो कुजवल्या गेल्यानंतर तो तिथंच वापर केला गेला पाहिजे.
हं.
म्हणजे सेंद्रिय खताची उपलब्धता तिथं होईल.
अच्छा. बरोबर.
किंवा त्याच्यामध्ये आपण निंबोळी ढेप आहे, गांडूळ खत आहे, नॅडेम कंपोस्ट आहे किंवा गांडूळ खत मी आता म्हटलं तर हे सगळं आपल्याला तिथं वापरून सेंद्रिय खताचं उपलब्धता तिथं करून देता येईल.
हं, हं. अच्छा.
त्याचबरोबर रासायनिक खतं किती द्यायचे ह्या दृष्टिकोनातून जमिनीची तपासणी करणं तितकंच आवश्यक आहे.
हं, हं. बरोबर.
कारण की याच्यामध्ये काय होतं की आम्ही जे सोळा मूलद्रव्य जे म्हणतो, नत्र, स्फुरद, पालाश मेन झाले, त्याच्यानंतर कर्ब आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे, म्हणजे हे सगळं मूलद्रव्य जे आहे याची उपलब्धता किती आहे जमिनीमध्ये आणि आपल्याला किती द्यायचं आहे, म्हणजे आवश्यकतेनुसारच खत व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे.
हां, बरोबर. हं. बरोबर.
हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की ते जर कमी जास्त झालं तर त्याच्यामध्ये बहार येण्यावर, ते फळं पोचण्यावर आणि त्याची क्वालिटी डेव्हलप होण्यावर हा सगळा परिणाम होत असतो.
बरोबर.
म्हणून याची तपासणी करणं आणि नाही काही तर कमीत कमी तीन वर्षातून एक वेळ तरी तपासणी करणं खूप महत्त्वाचं असतं.
सर, आपण पुढे बातचीत करणारच आहोत, पण या कार्यक्रमात एक गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर आपण कुठलं गाणं ऐकाल?
चालेल, शेतीशी निगडीत कुठलीही चालेल.
चला श्रोते हो, आपण ऐकूया छानसं हे गीत. श्रोते हो, आपण बातचीत करीत आहोत कृषी विज्ञान केंद्र घातखेडा येथील उद्यानविद्या विभागातील विषय विशेषतज्ञ डॉक्टर अतुल फुसे सरांशी. सर, मगाशी आपण मृदा तपासणी संदर्भात चर्चा केली, तर ही जी तपासणी असेल तर ही शेतकऱ्यांना करायची असेल तर ही नेमकी कुठे आणि कशा पद्धतीने याचा नमुना घेतला जातो याविषयी काय सांगाल?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मॅडम हा, कारण की योग्य प्रकारे जर त्याचं सॅम्पल घेतलं गेलं तर त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला रिपोर्ट जो येतो त्याच्यामध्ये योग्य प्रकारे येतं आणि व्यवस्थापन करायला सोयीस्कर जातं.
हं. बरोबर.
तर याच्यामध्ये आपण कसं आहे की ज्यावेळेस नवीन बाग लावतो त्याचं मृदा सॅम्पल काढताना ते वेगळ्या पद्धतीने काढतो, परंतु येणारा जो बहार असतो म्हणजे जे झाडं असतात तर त्याच्यामध्ये आपण काय करतो की त्याची कॅनॉपी एरिया जी आहे दुपारी बारा वाजता सावली पडते, त्याची बाउंड्री जर आपण बघितली तर त्या बाउंड्री तिथलं सॅम्पल आपण घेतलं पाहिजे.
अच्छा. हं. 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 अच्छा.
आणि ते सॅम्पल घेताना कमीत कमी एक ते सव्वा फुटाचा गड्डा आपल्याला करायचा आणि रँडमली त्या बगीच्यातील कमीत कमी दोन टक्के झाडांचं सॅम्पल काढलं गेलं पाहिजे. म्हणजे कमीत कमी तीन चार झाडं तरी तिथं त्या बगीच्यातले सॅम्पल घेऊन ते आपण तपासणीस पाठवायला पाहिजे. ते सॅम्पल घेताना कसं, ते पहिले एक सव्वा फुटातलं जे सॅम्पल आहे तो गड्डा करून ते माती बाहेर काढायची, त्यानंतर वरून खालपर्यंत ते खाचायचं, म्हणजे एका खड्ड्यामध्ये अर्धा किलो सॅम्पल जमा होईल. अशा प्रकारे जरी चार जरी आपण सॅम्पल घेतले तर ती दोन किलो माती जमा होईल. ती एका पोत्यावर घ्यायची, चांगल्या तऱ्हेने मिक्स करायची आणि शेवटचा अर्धा किलो सॅम्पल एका पिशवीमध्ये भरून त्याच्यामध्ये नाव, गाव, सर्वे नंबर सगळं शेतकऱ्याचं टाकून आणि कुठल्या पिकाकरता किती वर्षाचं झाडं आहे हे सगळं त्याच्यावर नमूद करून ते सॅम्पल तपासणीस पाठवायचं आहे. आणि तपासणी करता आपल्या इथं कृषी विभागाची तपासणी लॅब आहे, त्याचप्रमाणे विद्यापीठाची लॅब आहे आणि कृषी विज्ञान केंद्राच्या लॅब आहे. इथं सगळ्या प्रकारची म्हणजे तपासणी आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा सर, हे मृदा तपासणी जसं जमिनीसाठी आवश्यक आहे किंवा कुठल्याही पिकासाठी खूप महत्वाचं आहे, तसंच झाडं जी आहेत त्यांची छाटणी देखील करणं खूप महत्वाचं असतं. तर ह्या झाडांची छाटणी करण्याचं नेमकं काय महत्व आहे याविषयी काय सांगाल?
ऍक्च्युअल काय असतं की बहार येऊन गेल्यानंतर, फळं आपण काढणी केल्यानंतर मग आपण ज्यावेळेस त्याला ताण देतो, म्हणजे जो ताण आता आपण बोललोच मगदुराप्रमाणे राहतो, परंतु त्या झाडावरती काय सल आलेली असतात किंवा काही फांद्या सुकतात.
अच्छा.
म्हणजे काही लहानही फांद्या सुकतात, काही मोठ्याही फांद्या सुकतात. मोठ्या फांद्या असेल तर त्या आरीच्या माध्यमातून, करवतीच्या माध्यमातून ते कापून घ्याव्या, तिथे बोर्डो पेस्ट लावावी, किंवा छोट्या ज्या फांद्या असतात तर ते मजूर लोकांच्या माध्यमातून हाताने सुद्धा ते काढतात, सल काढणे म्हणतात त्याला, किंवा ते कैचीने सुद्धा आपण काढतो सिकॅटरनी. तर त्याच्यामध्ये काय करायचं की ते काळजी एक घ्यायची की जिथून फांदी सुकलेली असते तिथूनच न कट करता थोडंसं आतमध्ये जाऊन, म्हणजे एखादा इंच आतमध्ये जाऊन हिरव्या भाग पकडून कट करायचा. म्हणजे त्याच्यामुळे काय होते की कुठले पेस्टचं आपल्या रोगाचा जर प्रादुर्भाव जर आतमध्ये झालेला असेल तर तो तिथून निघून जातो. ही एक काळजी घेणं महत्वाची आहे. आणि हे कट केल्यानंतर काय करायचं, याच्यावर बुरशीनाशकाची फवारणी करणं खूप जरुरी आहे. म्हणून ज्यावेळेस बगीचा ट्रेसवर असतो त्यावेळेस आम्ही हे सांगतो की बोर्डो मिक्सचरची फवारणी घ्या. बोर्डो मिक्सचर म्हणजे काय, एक किलो मोरचूद, एक किलो चुना, तो शंभर लिटर पाण्यामध्ये तयार करून ते द्रावण झाडावरती फवारायचं. आणि त्याचप्रमाणे त्याचंच ते जे द्रावण राहील तेच तुम्ही खाली सुद्धा झाडाला ड्रेंचिंग सुद्धा त्याचं करू शकता. हे झालं बोर्डो मिक्सचर. परंतु बोर्डो पेस्ट आम्ही ज्यावेळेस खोडावर लावायला सांगतो तर त्याचं प्रमाण कसं असतं की एक किलो मोरचूद, एक किलो चुना, दहा लिटर पाणी. हा, तर ते बोर्डो मलम तयार होतो आणि तो मग आपण खोडावरती लावत असतो.
अच्छा सर, आता जसं तुम्ही बोलताना सांगितलं की हे जे आहे हे लावणं किंवा झाडांवरती फवारणी करणं हे जितकंच महत्वाचं आहे तितकंच झाडांना खत व्यवस्थापन करणं देखील महत्वाचं असतं. तर ते खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि ते करताना त्याचा नेमका क्रायटेरिया कशा पद्धतीचा असायला पाहिजे याविषयी काय सांगाल?
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मॅडम, कारण की आपल्याकडच्या बगीच्यांचा जरी विचार केला ना तर मी तर नेहमी माझ्या भाषणामध्ये बोलत असतो की जर खत व्यवस्थापन जर सॉइल टेस्ट बेस प्रॉपरली केल्या गेले तर आपल्या इथल्या बागा जवळपास पन्नास टक्के दुरुस्त होऊ शकतात.
बरोबर. हं, हं.
हा म्हणजे प्रमुख असा घटक आहे की ज्याचा प्रादुर्भाव किंवा त्या घटकाचा परिणाम आपल्या झाडांवरती होतो आहे आणि त्याचबरोबर फळांवरती होतो आहे.
हं. बरोबर.
म्हणून ॲक्च्युअल आपल्या जमिनीमध्ये काय आहे आणि झाडामध्ये काय पाहिजे या दृष्टीनं तपासणी करणं म्हणजे आपली जमिनीची तपासणी करणं.
हं. बरोबर.
मग याच्यामध्ये जी तपासणी होणार त्यानुसार आपण खत व्यवस्थापन करणार.
हं. बरोबर.
तर याच्यामध्ये आपण आम्ही नेहमी हे सांगतो की सेंद्रिय खताचा वापर पन्नास टक्के व्हायला पाहिजे.
हं, हं.
त्याच्यामध्ये मगा बोलल्याप्रमाणे सगळे सेंद्रिय खतं वापरले गेले पाहिजे.
हो, सांग. हो.
त्याचबरोबर रासायनिक खतं सुद्धा ॲक्च्युअल आपल्या जमिनीमध्ये काय आहे हे जर तपासायचं असेल तर सॉईल तपासणी करणं महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर. बरोबर.
तर इथे खत व्यवस्थापन करताना आपण पन्नास टक्के सेंद्रिय खतं म्हटल्यानंतर उर्वरित पन्नास टक्के आपण रासायनिक खताच्या माध्यमातून म्हणतो.
हं.
मग आता रासायनिक खताच्या माध्यमातून जर द्यायचं झालं तर मग याच्यामध्ये तुमचं युरिया आहे, डी ए पी आहे, पोटॅश आहे आणि झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन हे सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स आहे. परंतु हे जे देताना आम्ही हे सांगतो की पहिले बेसिक डोस द्यायला पाहिजे.
हं.
त्याच्यानंतर आता आम्ही हे सांगत होतो की ज्यावेळेस संत्र हे आपले वाटाणे एवढे असतात त्यावेळेस उर्वरित नत्राची मात्रा दिल्या गेली पाहिजे.
अच्छा.
परंतु आता नवीन जे संशोधन झालेलं आहे त्यानुसार आम्ही हे सांगतो की जे काही जमिनीच्या तपासणीचा जो रिपोर्ट येणार तर ते खत व्यवस्थापन जे ॲक्च्युअल आपण कॅल्क्युलेट करू त्याला पाच भागामध्ये डिवाइड करायचं.
हां, हां. हां. हं. अच्छा.
जसं आता आंब्या बहाराचं जर खत व्यवस्थापन करायचं जर झालं तर हा बहार कधी फुटतो की आता जवळपास पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारीच्या याच्यामध्ये आपण ट्रेस देतो, ताण देतो, त्यानंतर तो बगीचा फुटतो.
हं. बरोबर. हो.
तर त्याआधी आपला बेसिक जो डोज असतो, पहिला डोज असतो तो म्हणजे जवळपास ट्वेंटी पर्सेंट तो पूर्ण खत नत्रस, पुरत, पालाश हे सगळं त्यावेळेस देऊन टाकायचं.
हं. अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर एक महिना आड म्हणजे मार्चमध्ये दुसरा ट्वेंटी पर्सेंट, त्याच्यानंतर एप्रिल सोडून द्यायचा, मे मध्ये ट्वेंटी पर्सेंट, जून सोडायचं जुलैमध्ये ट्वेंटी पर्सेंट, एक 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 महिना आड आपण असं ट्वेंटी ट्वेंटी पर्सेंट द्यायचं.
हं. हं, हं. अच्छा. अच्छा. म्हणजे एक एक महिन्यानंतर ते ताण. अच्छा.
म्हणजे जवळपास सप्टेंबरपर्यंत तुमचे पूर्णपणे खत व्यवस्थापन होऊन जाईल आणि नोव्हेंबरमध्ये बगीचा तीस तारखेपर्यंत काढणीस खाली होईल आपलं.
हं. अच्छा.
हम्म.
सर, जसं खतं व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, तसंच आपण बोलताना सांगितलं की झाडांना ताण देणं हे म्हणजे पाणी देणंच असतं.
हम्म.
तर मग हे पाण्याचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे?
हम्म. ॲक्च्युअल आहे ना की आपण हे सांगतो की खतं दिल्यानंतर ते खतं पूर्णपणे जमिनीमध्ये मुरायला पाहिजे, डिझॉल्व्ह व्हायला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
त्या दृष्टीकडे तिथे पाणी म्हणजे ओलावा आवश्यक असतो. एक तर जमिनीत मॉइश्चर असणं आवश्यक आहे, नाही तर आपण हे सांगतो की बाहेरून लगेच तुम्ही पाणी तिथं द्यायला पाहिजे.
हं.
मग आता पाणी देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एक पट पाणी देऊ शकता, तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून पाणी देऊ शकता आणि स्प्रिंकलर शक्यतो बगीच्यामध्ये आपल्याला वापर करायचा नाही, ही सुद्धा काळजी शेतकरी बंधूंनी घ्यायची आहे.
हं. अच्छा.
तर मग याच्यात आपण हे सांगतो की जे काही खत व्यवस्थापन जे असतं हे सुद्धा पाण्याच्या माध्यमातून आपण करू शकतो, फर्टिगेशनच्या माध्यमातून.
हां. अच्छा.
म्हणजे फर्टिगेशन करताना जे व्हेंचुरी लावून त्याच्यामध्ये जे खतं असतात म्हणजे वॉटर सोल्युबल खतं जे पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतात ते खतं सुद्धा आपण तिथे देऊ शकतो.
हं, हं. हं. अच्छा. अच्छा.
जर समजा तुम्ही वॉटर सोल्युबल खतं न वापरता ते जर दिल्यानंतर पाणी देणं खूप आवश्यक असतं, म्हणून पाणी व्यवस्थापन करणं खूप काळाची गरज आहे.
खरंच सर, पाणी किती महत्वाचं आहे हे शेतीसाठी आणि आपल्या जीवनासाठी देखील खूपच आवश्यक आहे. सर, फळगळ ही जेव्हा होते, म्हणजे जेव्हा झाडाला फळं आल्यानंतर भरपूरशी आपल्याला फळं जमिनीवर पडलेले दिसतात कुठल्याही शेतामध्ये गेलं तर, ते हे फळगळ नेमकी का होते आणि हे कमी करण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न केले पाहिजे याविषयी काय?
खूप महत्वाचा प्रश्न आहे मॅडम हा. ऍक्च्युअल फळगळीमुळे काय होत आहे की आपल्या विदर्भातच प्रामुख्याने ही खूप मोठ्या प्रमाणात गेल्या तीन ते चार वर्षामध्ये फळगळ होते आणि शेतकऱ्यांचं याच्यामध्ये खूप मोठं नुकसान होत आहे. तर ही फळगळ जी आहे ना, ही फळगळ ही वेगवेगळ्या स्टेपमध्ये होत असते. म्हणजे म्हणजे ऍक्च्युअल बहार पकडण्यापासून तर काढणीपर्यंत म्हटलं तरी चालतं. म्हणजे ऍक्च्युअल ज्यावेळेस बहार पकडतो, म्हणजे फुलं येतं त्यानंतर फळं पकडतो, त्यावेळेसच पहिली फळगळ होते. आणि ऍक्च्युअल वाटाण्या एवढी किंवा आवळ्याची एवढी फळं होईपर्यंत जवळपास साठ ते पासष्ट टक्के फळगळ ही होऊन जाते. आणि त्यानंतर मग ज्यावेळेस आता आपण विचार करतो किंवा शेतकरी बंधू विचार करतात की नाही, मला ह्या झाडातून ह्या बगीच्यातून इतके फळं मिळणार, इतक्या लाखाचा माल त्याच्यावर आहे, मला याच्यापासून इतके लाख रुपये यावर्षी होणार. परंतु त्याआधी काय होतं की त्याच्या आधी वेगवेगळ्या त्याच्यावर किडींचा प्रादुर्भाव होतो, रोगाचा प्रादुर्भाव होतो किंवा वातावरणाचा परिणाम होतो आणि पुन्हा मोठ्या प्रमाणात फळगळ होते. म्हणजे अशी ही फळगळ सुद्धा पंधरा ते वीस टक्के असते. मग शेवटी काय, त्याच्यातून मोजके फळं शेतकऱ्याला उपलब्ध होतात आणि त्याचं फार मोठं नुकसान होतं. म्हणून ही जी फळगळ रोखण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या स्टेजला आपल्याला त्याचं डायग्नोसिस करणं खूप महत्वाचं असतं. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं वातावरणाचा परिणाम झाला तरी फळगळ होते. म्हणजे वातावरणाचा परिणाम म्हणजे कसं, आता सकाळचा पिरियड आहे, रात्रीचा म्हटलं तर याच्यामध्ये खूप थंडी राहतं, दिवसाला टेम्परेचर वाढत आहे, तर अशा वेळेस सुद्धा जो त्वरित बदल जो होतो याच्यामुळे सुद्धा फळगळ ही होते. त्याचबरोबर ह्या वातावरणाच्या फरकामुळे काय त्याच्यामध्ये एक लेअर पापुद्रा तयार होतो. म्हणजे जे फळ जिथं ते फांदीला लागलेलं असतं त्याच्यामध्ये एक पापुद्रा तयार होतो आणि जो काही अन्नद्रव्याचा सप्लाय जो असतो तो तिथं स्टॉप होऊन जातो, त्याच्यामुळे सुद्धा फळगळ होते. म्हणून हे ॲब्सिशन लेअर जे आम्ही म्हणतो, तर ही जी ॲब्सिशन लेअर रोखण्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे ऍक्च्युअल हे काय आहे, हे संजीवकाचा परिणाम आहे. म्हणजे ऍक्च्युअल झाडामध्ये जो बदल होतो तर तो नैसर्गिक संजीवक त्याच्यामध्ये म्हणजे तो परिणाम तो फळगळीवर होतो. परंतु मग त्याच्याकरता आपल्याला आर्टिफिशियली म्हणजे जे बाहेर तयार केलेलं संजीवक त्याच्यावर फवारणी करावं लागतं. त्याच्यामध्ये मग नॅप्थेलिन ॲसिटिक ऍसिड आहे, जिब्रेलिक ऍसिड आहे, टू फोर डी आहे. टू फोर डी पण परंतु हे आपल्या सायंटिफिक लॅबच्या दुकानातून घ्यायचं आहे एक ते पाच ग्रॅमच्या ह्याच्यात. म्हणून मग हे काय करावं लागतं की हे पहिले पाण्यात विरघळत नाही, म्हणून त्याच्यामध्ये ॲसिटोन किंवा अल्कोहोलमध्ये ते विरघळून घ्यावं लागतं.
हा, तर म्हणून मग आम्ही हे सांगतो की फक्त दीड ग्रॅम, एक पॉईंट पाच ग्रॅम हे काय करायचं की एका ॲसिटोन किंवा अल्कोहोलमध्ये विरघळून घ्यायचं, त्यानंतर ते शंभर लिटर पाण्यामध्ये टाकायचं.
अच्छा.
आणि त्याचबरोबर संत्र ज्यावेळेस लहान असतात त्यावेळेस त्याच्यामध्ये युरिया सुद्धा ऍड करायचं, म्हणजे नत्राचं प्रमाण सुद्धा आपल्याला ऍड करायचं.
हां. हं, हं.
मग त्याचा परिणाम जो आहे ते हे फळगळ होण्याच्या दृष्टिकोनातून रोखल्या जातं, म्हणजे फळगळ तिथं आपण कमी करू शकतो.
अच्छा.
त्याचबरोबर त्याच्यामध्ये एखादं फंगीसाईड सुद्धा तुम्ही ऍड करू शकता.
सर, आपण बातचीत करीत आहोत, पण आता या कार्यक्रमात दुसरं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर दुसरं कुठलं गाणं आपण ऐकूयात?
बरं बरं, मातीशी रिलेटेड कुठलेही.
चला श्रोते हो, आपण ऐकूयात छानसं हे गीत. श्रोते हो, आपण बातचीत करीत आहोत कृषी विज्ञान केंद्र घातखेडा येथील उद्यानविद्या विभागाचे विषय विशेषतज्ञ डॉक्टर अतुल फुसे सरांशी. सर, मगाशी सांगितलं तुम्ही की फळगळ कशी कमी करता येऊ शकते, त्याच्यासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे. पण बहार निघाल्यानंतर कीड आणि रोगांचं प्रमाण आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात दिसतं, तर त्याचं नियोजन शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने करायला पाहिजे?
हम्म हम्म बरोबर आहे. तर ऍक्च्युअल ही जी कीड असते ना मॅडम, ज्यावेळेस बहार धरतो त्यावेळेसच सायट्रस सीला ही कीड त्याच्यावरती येऊन जाते आणि त्याच्यामुळे काय होते की जे फ्लावर्स असतात ते सुद्धा ड्रॉप होतं आणि फळं सुद्धा ड्रॉप होते.
हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणून ही पहिली कीडच आपल्याला तिथं कंट्रोल करणं आवश्यक असतं.
बरोबर.
यासाठी कुठल्याही एक आंतरप्रवाहीची फवारणी केली तर ती आपण कमी करू शकतो.
हम्म. अच्छा.
परंतु ह्या फळगळी ज्या आहे ना, ह्या किडीचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर म्हणजे आता जसं त्याच्यामध्ये इंडरबेला म्हणतो आम्ही, म्हणजे जे खोड पोखरणारी अळी असते, हे काय करते की खोड पोखरते, त्याच्यामुळे अन्नद्रव्य सप्लाय पूर्ण वरपर्यंत जात नाही.
हम्म. हो.
अशा वेळेस सुद्धा फळगळी होते, म्हणून त्याच्यासाठी सुद्धा कंट्रोल करणं त्याच्यावर गरजेचं असते.
हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे रोगाचा जरी प्रादुर्भाव त्याच्यावरती झाला तर त्यामुळे सुद्धा फळगळ होते.
हम्म.
जसं आपण फायटोप्थोरा म्हणतो, मोठ्या प्रमाणात फायटोप्थोराचा प्रादुर्भाव जमिनीमध्ये राहतो आणि त्याचा परिणाम फळावर सुद्धा होतो.
हम्म, हम्म. हो. बरोबर.
आणि त्याच्याकरता आम्ही मग ते फोसेटिल मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्याची फवारणी सुद्धा आम्ही सांगतो किंवा ड्रेंचिंग सुद्धा झाडाला सांगतो.
हम्म. अच्छा.
किंवा याचं जैविकमधून जर आपल्याला खत ते द्यायचं जर झालं तर ट्रायकोडर्मा व्हिरिडी किंवा ट्रायकोडर्मा हर्जानियम जे आमच्या कृषी विज्ञान केंद्राला सुद्धा उपलब्ध आहे, त्याचा सुद्धा आपण वापर ॲज ए प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून करू शकतो.
हां, हां. हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे पन्नास ते शंभर ग्रॅम प्रति झाड जर आपण पहिलेच देऊन दिलं तर फायटोप्थोराचं इन्फेस्टेशन आपण कमी करू शकतो, म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव कमी करू शकतो.
हम्म. अच्छा. हां. तर सर, जसं आता तुम्ही सांगितलं की आपण हे जे किडी आहे यांना कमी करता येऊ शकतं, पण साधारणतः एका झाडावर आपण किती फळं घ्यायला हवीत याविषयी काय सांगाल?
बरोबर आहे. तर आता बोलल्याप्रमाणे अजून दोन किडी खूप महत्वाच्या आहे मॅडम, त्याही मी तुम्हाला आता ऍड करून देतो. त्याच्यामध्ये जी फळमाशी जी असते, फळमाशी आणि एक फ्रूट मॉथ म्हणून येतो, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फळगळ ही होते.
हं. हं, हं.
आणि ती फळमाशी करता ते ट्रॅप जे आम्ही सांगतो ते लावल्या गेले पाहिजे, म्हणजे वीस ते पंचवीस ट्रॅप प्रति हेक्टरी लावल्या गेले पाहिजे.
अच्छा.
आणि त्याचबरोबर मॉथ जो असतो तो कंट्रोल करण्याच्या दृष्टिकोनातून त्याची अळी जी आहे गुळवेल, वासनवेल, चांदवेल हे जे वेल असतात त्याच्यावर जगत असते, म्हणून ते वेल सुद्धा कंट्रोल करणं आवश्यक असते.
हं. हो. हो. हं.
त्याचबरोबर हा मॉथ आपल्याला कंट्रोल करण्याच्या दृष्टिकोनातून सायंकाळी जवळपास सात ते रात्री अकराच्या दरम्यान हा प्रादुर्भाव करत असतो. म्हणजे ज्यावेळेस शेतकरी घरी येतो त्यावेळेस हा त्याच्यावरती अटॅक करतो.
हं. त्यावेळेस.
ॲक्च्युअल कुठल्या संत्र्यावरती करतो की जे संत्र थोडंफार कलर पकडणं सुरू होऊन जाते त्याच्यावरती, म्हणजे थोडं नरम आला की तो तिथं बसतो आणि तिथे डंक मारतो, निघून जातो.
अच्छा. हं. अच्छा.
मग हवेद्वारे सगळे जीवाणू त्याच्यामध्ये एंटर होते आणि तिथं बुरशीचा प्रादुर्भाव निर्माण होतो आणि ते फळ नंतर दोन ते तीन दिवसांनी गळतं.
हं. खराब.
म्हणून याच्यासाठी सुद्धा सायंकाळच्या वेळेस धूर जर केला गेला तर ते पळून जाऊ शकतात किंवा लाईट ट्रॅप लावले तर त्याच्यामुळे सुद्धा ते कंट्रोल आपण त्याच्यावरती करू शकतो.
हं, हं, हं. अच्छा.
मग आता या पद्धतीनं आपण ही फळगळ रोखू शकतो, है ना.
रोग बरोबर. हं.
परंतु हे फळं जे आहे हे चांगल्या तऱ्हेनं पोचण्याच्या दृष्टिकोनातून काय करायचं आपल्याला, तिथं हे खत व्यवस्थापन जे आहे हे सगळं योग्य पद्धतीनं होणं गरजेचं आहे.
हं. हो.
त्याचबरोबर पाणी कमी झालं तरी फळगळ होते, पाणी जास्त झालं तरी फळगळ होते.
बरोबर.
म्हणून पाणी हे योग्य पद्धतीनंच झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे सुद्धा चांगल्या प्रतीचे फळं आपण तिथं ठेवू शकतो.
अच्छा.
आणि प्रत त्याची सुधारण्याच्या दृष्टिकोनातून हे सगळं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन सगळं बरोबर जर झालं, त्याचबरोबर संजीवकांच्या फवारण्या जर योग्य तऱ्हेने झाल्या तर ते फळं चांगल्या तऱ्हेने आपले पोसू शकतात.
झालं. हं.
जास्तीत जास्त फळं झाडावरती आपण ठेवू शकतो.
बरोबर.
आणि जवळपास जनरली आपण शेतकऱ्यांना हे सांगतो की एका झाडावरती नऊशे ते हजार बाराशे पर्यंत जरी फळं आपण तिथं चांगले ठेवले तर एक पंचवीस ते तीस टन प्रति हेक्टरी उत्पादन आपल्याला चांगल्या प्रतीचं मिळू शकते.
हं. मिळू शकतो. अच्छा.
तरी अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनी काळजी घ्यावी.
अ, सर, आपल्या या कार्यक्रमाचा वेळ होतो आहे, तर जाता जाता मला आपल्याला एकच प्रश्न विचारायचा वाटेल की हे जे फळ आहे, ह्या फळांची प्रत सुधारण्याकरता आणि जास्तीत जास्त उत्पादन घेण्याकरता आपण आमच्या श्रोत्यांना काय आवाहन कराल?
बरं, मी शेतकरी बंधूंना सगळ्यांना आव्हान एकच करेल की आज तंत्रज्ञानाची सांगड घालून शेती करणं खूप काळाची गरज आहे.
हं. बरोबर.
कारण की प्रत्येक जण कोणी कोणासाठी थांबायला तयार नाही, म्हणून त्यामध्ये आपल्याला सुद्धा सहभागी व्हायचं झाल्यास आणि आपलं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तंत्रज्ञानाची सांगड घाला. आणि आज जे आपण आता याच्यामध्ये सहभाग घेतलेला असेल तर याचा सहभाग सुद्धा आपल्या शेतीमध्ये उपयोग करून घ्या आणि आपलं उत्पादन वाढवा, हीच विनंती करतो आणि थांबतो.
खूप छान संदेश सर आपण दिलात की पारंपरिक शेती न करता आधुनिक शेतीकडे वळण्याचा निर्णय आपण घ्यायला हवा आणि त्या अनुषंगाने आपण आपल्या शेतामध्ये सुधारणा करून आपल्या उत्पादनातही आपण नक्कीच भर या माध्यमातून घालू शकतो.
हां, बिलकुल.
सर, खूप छान संदेश आमच्या श्रोत्यांना आपण दिलात. आपण इथे आलात आणि इतकी अनमोल अशी माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण ग्रामपरीसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात कृषी विज्ञान केंद्र घातखेड येथे उद्यान विद्या विभागाचे विषय विशेषतज्ञ डॉक्टर अतुल फुसे यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.